आणि आता मोठी राजकीय बातमी पाहूया. राज्य विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन नुकतेच पार पडले. हे अधिवेशन आमदार संजय गायकवाड यांनी आमदार निवासाच्या कॅन्टीनमध्ये केलेली मारहाण, त्यानंतर भाजपा आमदार गोपीचंद पडळकर व राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेली मारहाण आणि शेवटी अधिवेशन संपल्यानंतर कृषी मंत्री Manikrao Kokate सभागृहात कथितपणे रमी खेळत असल्याचा व्हायरल व्हिडिओने गाजले आहे. दरम्यान कोकाटे यांचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर राज्यभरातून त्यांच्या विरोधात तीव्र अशा प्रतिक्रिया देखील उमटताना आपल्याला पाहायला मिळते आहे. विरोधी पक्षांसह सत्ताधारी पक्षातील लोकांनीही त्यांच्या राजीनाम्याची मागणी आता केली आहे. दरम्यान कोकाटे रमी खेळत असल्याचा कथित व्हायरल व्हिडिओवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल प्रतिक्रिया दिली होती. यावर आता Manikrao Kokate यांनी देखील भाष्य केलंय. आज पत्रकार परिषदेत बोलताना कोकाटे म्हणाले की बरोबर आहे, मी मुख्यमंत्र्यांशी अद्यापही या विषयावर बोललेलो नाहीये. मी याबाबत त्यांना माहिती दिली नाही आणि चौकशीही झाली नाही, त्यामुळे त्यांचा समज होणं साहजिक आहे. मीडियावरती विश्वास ठेवून मुख्यमंत्र्यांनी ही प्रतिक्रिया दिली असल्याचं दिसते आहे, पण त्या प्रकारचे कोणतेही काम मी केलेलं नाही. मी रमी खेळलो नाही आणि खेळणं बरोबरही नाही. मी पंचवीस वर्षापासून विधानसभेत आहे, त्यामुळे इथे काय करावे आणि काय करू नये तसेच सर्व कायदे आणि नियम मला माहिती आहे, असं सुद्धा कृषी मंत्री Manikrao Kokate यांनी भाष्य केलंय.